नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. भूम तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. गाडीचा ड्रायव्हरच निघाला चोर, मालकाच्या विश्वासाचा घेतला गैरफायदा, साडेनऊ लाखाच्या दागिन्यांची केली चोरी. भूम पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं परदेशी यास केले गजाआड.
या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल किनारा family restaurant Paranda. Veg non veg जेवण, चिकन थाळी, मच्छी थाळी फुल जेवण दोनशे वीस रुपये, गावरान चिकन थाळी दोनशे ऐंशी रुपये, मटन थाळी तीनशे रुपयामध्ये फुल जेवण. फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, ए सी रूम, मीटिंग व फंक्शन हॉल उपलब्ध. पत्ता पिंपरखेड रोड, परंडा. आप्पा वारे. संपर्क नंबर पंच्याहत्तर एकोणसाठ शेहेचाळीस नव्याण्णव पन्नास.
आता बातमी विस्ताराने. मालकाच्या कारमधून नऊ लाख बासष्ट हजार किमतीचे दागिने चोरी करणारा ड्रायव्हर रवींद्र परदेशी आज भूम पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूर्यवंशी व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं आरोपीस अटक केली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की दिनांक एकोणतीस मे रोजी भूम शहरातील हॉटेल शिवनेरी समोरून फिर्यादी अनिल पांडुरंग बेद्रे राहणार जामखेड यांच्या गाडीतून सोन्याचे दागिने तसेच रोख रक्कम असे एकूण नऊ लाख बासष्ट हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरीस गेले होते. या प्रकरणी भूम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. फिर्यादी यांनी त्यांचा ड्रायव्हर रवींद्र परदेशी राहणार जामखेड यांच्यावर संशय असल्याचं सांगितलं. त्यास पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यावरून पोलीस स्टेशन भूम पोलीस व स्थानिक गुन्हे शाखा धाराशिव यांनी आरोपीला विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने व त्याच्या अन्य एक साथीदाराचं नाव चौकशी दरम्यान सांगितलं. प्राप्त माहितीवरून आरोपी नामे चंद्रकांत चव्हाण राहणार सावरगाव तालुका जामखेड या सावरगाव येथून ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी करून आरोपीकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेले एकूण पासष्ट ग्रॅम सोने, पंच्याहत्तर ग्रॅम चांदी आणि रोख रक्कम एक लाख पन्नास हजार रुपये असा एकूण आठ लाख बारा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक श्रीमती रितू खोकर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती शफकत आमना यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रल्हाद सूर्यवंशी, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक विनोद इज्ज पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदर्शन कासार, पोलीस उपनिरीक्षक संजय जराड, प्रल्हाद सरोदे, भूम पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार शौकत पठाण, प्रकाश अवताडे, जावेद काझी, फरहान पठाण, पोलीस नाईक संदेश क्षीरसागर, चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल अरविंद डोके, चालक पोलीस कॉन्स्टेबल रत्नदीप डोंगरे यांच्या पथकानं संयुक्तपणे कारवाई करून तपास लावला आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.